नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर मी आज पिझ्झा बनवणार आहे. तर आयता पिझ्झाचा बेस आणलेला आहे मी. तर दोन असतात ह्यात, एक काढून घेतलेला आहे. आपण आता एक बनवूया. तर इथं कांदा चिरून घेतला आहे, थोडीशी मका आहे, टमाटो आहे, हिरवी सिमला मिरची आहे आणि गाजर घेतलेला आहे, एक चीज घेतला आहे, रेड चिली सॉस आहे आणि टमाट्याचा सॉस आहे. तर मी ह्याच्यावर रेड चिली सॉस टाकून घेते. तर रेड चिली नाही, ग्रीन चिली सॉस आहे हे. तर हे सगळीकडे अगोदर लावून घेते. तर ही टोमॅटो सॉस आहे, ही पण ह्याच्यावर लावून घेते. छान असं आपल्याला सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर पिझ्झा सॉस असेल तर तुम्ही पिझ्झा सॉस लावू शकता. माझ्याकडे नाही म्हणून ही दोन्ही सॉस लावले. तर मी ही गाजर घेतलेलं आहे. तर ही सिमला मिरची पण आहे, ही पण आपल्याला लावून घ्यायची आहे. सिमला मिरची मी ठेवून घेतली, ह्याच्यावर आपल्याला कांदा पण ठेवून घ्यायचा आहे. तर कांदा पण छान असा ठेवून झालेला आहे, टमाटर पण ठेवायला चालू आहे. थोडीशी मकाचे दाणे ह्याच्यावर टाकून घेतलेत मी. तर ही चीज आहे, चीज आपल्याला ह्याच्यावर सगळं किसून घ्यायचं आहे. तर एक चीज आपल्याला ही आपूट लागते एका पिझ्झासाठी. तर तवा मी गॅसवर ठेवलेला आहे. तेल, तूप, बटर काय जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही तव्याला लावू शकता. तर त्या तव्यावर मी छान असा पिझ्झा ठेवून घेतलेला आहे. तर हे 10 मिनिट आपल्याला बारीक गॅसवर असं झाकून ठेवायचं. तर मी बारीक गॅसवर एक 5 मिनिटं छान असा पिझ्झा शिजू दिलेला आहे. तर ही तवा खोलगट असल्यामुळे हे असं वर आलेलं आहे, चढ उतार असल्यामुळं. प्लेन तवा असला म्हणजे प्लेन झाला असता. तर मी काढून घेतलाय. तर बघा, थोडीशी मी लाल चटणी ह्याच्यावर टाकून घेतली, मी सांगायचं विसरले. तर अशा प्रकारे मी आज पिझ्झा बनवून घेतलेला आहे. तर तुम्हीही बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.